नमस्कार भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
आज संभाजीनगरवरून रावसाहेब दानवे पाटील यांच्या सभेला आम्ही जवळपास आमच्या वार्डातून दहा गाड्या आणि दहा वार्डातून दहा दहा गाड्या अशी शंभर गाड्याचं नियोजन करून आम्ही वार्डातील मोहननाना साळवे, माने पाटील आणि आमच्या वार्डातील पदाधिकारी, आमचे आगाव मामा, आमचे स सपाटे मामा, विष्णू कायंदे आणि आमचा ग्रुप इथं आज जालन्यामध्ये हजर झालो आहेत. आणि श्री रावसाहेब दानवे पाटलांना तेरा तारखेला आम्हाला बहुमताने विजय करायचा आहे.
आपकी बार आपकी बार, आपकी बार, फिर एक बार.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.
हे जे सगळे हे कार्यकर्त्यांच्या भावना या ठिकाणी आलेल्या आहे, उत्साहित आहे कार्यकर्ता आणि ते या अमित शाह यांच्या जालन्यामध्ये जी सभा होत आहे त्या सभेला हे सगळी मंडळी जी आहे आलेली आहे. आत्ताच नुकतंच हेलिकॉप्टर जे आहे ते लँड झालेलं आहे अमित शहाजीचं आणि काही वेळातच जे आहे ते या ठिकाणी सभास्थळी येणार आहे आणि या सभेला संबोधित करणार आहे. बघू शकता. आणि हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे आणि ही सभा आहे डब्ल्यू एच न्यूजवर लाईव्ह सुरू आहे. ते लाईव्ह सुद्धा तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला सर्च करून बघू शकता आणि नक्कीच डब्ल्यू एच न्यूजला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. संपूर्ण जे इथलं जे आजची जी
माधवराव राघव गिरणारे, कोदोली. विकासाच्या मुद्द्यावर दादा षटकार यावेळेस पुन्हा षटकार मारणार आहे.
काय काय विकास केला दादांनी ते सांगा.
दादाने या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण वाड्या वस्त्या गावं पक्के रस्त्याने जोडले, तसेच सिंचनाचे मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत.
आणखी आरोग्याच्या संदर्भात काय दादांनी काम केलं, शिक्षणाच्या संदर्भात काय केलं ते सांगा.
शिक्षणाच्या संदर्भात विविध महाविद्यालय काढून आणि गोरगरिबांच्या मुलासाठी शिक्षणाची सोय केलेली आहे.
आरोग्या संदर्भात काही सरकारी हॉस्पिटल आहे तर
आरोग्याच्या बाबतीत झाल्यास सरकारी हॉस्पिटलमध्ये गोरगरीब जनतेला विनामूल्य असं उपचार करून त्या दादांनी जास्त खर्च येणाऱ्या लोकांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून भरघोस अशी मदत मिळवून दिलेली आहे मतदारसंघामध्ये.
शेतकऱ्यांसाठी काय केलंय?
शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी पीक पीक विमा पीक विमा असेल, दुष्काळ अनुदान असेल, अतिवृष्टीची मदत असेल, अशी मदत मिळवून दिलेली आहे.
अच्छा, ये लो पकड़ो. कहाँ से आए आप?
राम मंदिर गली में.
आया?
राम मंदिर गली में.
अच्छा, राम मंदिर जालना के किसकी सभा है?
हाँ, जालना के थे. ये कमल फूल का.
कमल वालों की सभा.
हाँ, मोदी कमल वाले.
कितने लोग आए?
पचास लोग.
पचास लोग आए गए.
एक ही गली में का पचास लोग, राम मंदिर गली में का.
अभी थोड़ी देर में अमित शाह जी की सभा है, उनको सुनने आए.
हाँ.
आजी कुठे राहते?
इथं इथं राहतो आलो याला कन्यानगर.
हा? काय आहे आज?
आज काय अं, बुधवार.
हा?
बुधवार.
हा?
बुधवार आहे ना आज.
बुधवार आहे का? इथे काय आहे? तू इथे कशासाठी आली?
कशासाठी आलो? मतदान सभा सभासाठी आलो.
हा. हे थांब रे.
अं, सभासाठी आलो. हा.
हा, प्रचारला आलेले आहे.
हा.
कोणाची सभा आहे आजी? कोणाची आहे सभा?
हा.
सभा कोणाची आहे?
याचं नाव काय? भोवरची, भोवरची.
मोहरची.
हम्म.
कोण आहे मोहर?
भवर, भवर.
अच्छा,
हा.
काय मतदान आहे ना?
हा.
कधी आहे मतदान?
आज कोणत्या सोमवारी आहे ना.
सोमवारी आहे.
हा.
कोणाला आहे मतदान मग?
आता कोणाला अ, क- कशाला म- मतदान टाकणंच आहे ना याला, अं, याला फुलाला ज- आपल्या.
हा, काय म्हटलं आजी? अगं तुझं मतदान कोणाकडे आहे?
काय बाबा मतदान आहे भोवर कट.
मतदान नाही करशील का?
हा तर नाही लागत ना.
हा,
हाव ना, करायचं ना.
घरकुल वगैरे मिळालं का तुला? घर मिळालं का?
अं, घर नाही नाही घर नाही मिळालं नाही.
नाही मिळालं?
खऱ्याला काय खरं सांगायला.
हे थांब रे, मधा मधात कशाला येतं?
हो, नाही मिळालं.
आजी तो निळा झेंडा घेऊन आलेली आहे. निळा झेंडा हे काय खोल हा झेंडा का?
हा.
झेंडा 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 झेंडा. तुम्ही बघू शकता आरपीआयचे झेंडे निळे सुद्धा या ठिकाणी आहे. हे बघू शकता एक आजी आहे आणि आजीच्या हाती निळा झेंडा आहे. आजी तू जय भीम आली आहे का?
हा, जय भीम, जय भीम.
अरे जय भीम. काय नाव आहे आजी?
सुमनबाई मस्के.
अरे कोण बाई मागची आहे का?
हा हा.
कोणा आणलं तुला इथं?
हा, भवरना भवरना आणले.
हा, कोण आणलंय का?
हा हा.
आता मत कोणाला देशील तू?
मत का हा, याला देईन आपल्या कमळा, कमळाचं फुल.
हा, तुझं मत कोणाला
कमळाचं फुल. हा हा.
अरे वा वा, बरोबर आजी, बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक
एका प्रचार त्याचाच आहे ना. हा.
आहे. सगळे तुम्ही जालन्याचे आहे?
हा, जालन्याच्याच आहेत. कन्यानगर, कन्यानगर, कन्यानगरच्या सगळ्या.
कल्याणनगरचे सगळे जय भीम वालेच आहे का हे?
हा, कन्या सगळ्या नाही.
हो का?
हा.
चला, चला, ठीक आहे, जय भीम. बहुतेक अ, या ठिकाणी जे आहे नरेंद्र मोदी न- अ, या ठिकाणी जे आहे अमित शहा जे आहे या ठिकाणी आलेले आहे सभेला. अ, हे बघू शकता तुम्ही दृश्य आहे आलेला आहे. बँड बाजाचा साथ त्यांचं स्वागत सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आता अ, सभा जो आहे अमित शहाजी अ, ते या सभेला अ, मार्गदर्शन करणार आहे. बघू शकता अ, जे ग्राउंड जे आहे आझाद मैदान ते आम्ही तुम्हाला दाखवतो. अ, लगभग संपूर्ण ग्राउंड जे आहे ते भर आपल्याला दिसून येणार आहे आणि या आलेला आहे आणि संपूर्ण जे अ, कार्य कार्यकर्ते या सभेला अ, आलेले आहे आणि अमित शहाजी यांचं सुद्धा अ, या सभास्थळी आगमन झालेलं आहे. आणि अ, जालनातूनच नाही तर जालना मतदारसंघामधून जे आहे अ, संपूर्ण जे कार्यकर्ते आहे सभेला अ, ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता त्यांच्या स्वागतासाठी जे आहे अ, बँड अ, या ठिकाणी ढोल ताशे तुम्हाला मी दाखवत आहे. मोठ्या प्रमाणात ढोल ताशे सुद्धा या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी स्वागत त्यांचं झालेलं आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये अमित शहा यांचं स्वागत केलेलं आहे. आणि अ, आता उमेदवार जे आहे रावसाहेब अ, दानवे जे आहे ते भाषण देत आहे. आणि हा संपूर्ण जो ही जी सभा आहे ही सभा डब्ल्यू एच न्यूजवर आम्ही लाईव्ह दाखवलेली आहे. आणि
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.